दक्षिण भारतातील चोल साम्राज्यात तयार झालेले तंजावरमधील 115 वर्षे जुने बृहदेश्वर मंदिर. या मंदिराची निर्मिती राजा राजा चोला यांनी 1004 ते 1010 दरम्यान केली. हे मंदिर श्री महादेवांना समर्पित असून या मंदिराची निर्मिती संपूर्णपणे ग्रॅनाइट दगडापासून तयार केली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे हा ग्रॅनाइट दगड तंजावरच्या आसपास कुठेही बघण्यास मिळत नाही. मंदिर बांधकामासाठी लागणारा हा दगड तंजावरपासून 70 किलोमीटर दक्षिणेस असणाऱ्या पदुकोटे या गावातून डोंगर कापून हत्तींच्या घोड्यांच्या सहाय्याने तंजावरपर्यंत आणला व तब्बल 12,000 हत्ती, 5,000 घोडे व 50,000 मजूर इतक्या मोठ्या संख्येने काम चालू होते. त्यामुळेच या मंदिराची निर्मिती फक्त 6 वर्षात पूर्ण झाली असावी. सध्याच्या काळात मंदिर दर्शनास प्रवेश करतानाच आपल्याला सर्वप्रथम दिसते ती म्हणजे एक संरक्षण भिंत. ही भिंत चोल साम्राज्यात तयार झालेली नाही. याचे निर्माण 18व्या शतकात मराठा राजा सरभोजीराजे भोसले यांनी इंग्रज व मुघल आक्रांतापासून बचावासाठी उभारले आहे. मंदिर प्रांगणात प्रवेश करताच दर्शन होते नंदींचे. ही प्रतिमा पूर्णपणे एका दगडात कोरली असून तिचे वजन 25 टन इतके आहे व ही मूर्तीसुद्धा नंतरच्या काळात म्हणजेच 16व्या शतकात राजा नायक यांनी पुनर्स्थापित केली आहे. नंदीच्या समोरच पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश करताच लांबूनच दर्शन घडते शिवलिंगाचे, जे की 12 फूट उंचीचे व 12 टन वजन इतके आहे.
आता जस्ट श्री महादेवांचं, श्री बृहदेश्वर महादेवांचं शिवलिंगाचं दर्शन झालेलं आहे. तर आतनं इतका वेगळाच आनंद, वेगळीच ऊर्जा निर्माण झाली ती शिवलिंग बघितल्यानंतर. जवळपास 10 फूट उंचीचं शिवलिंग आहे, एवढं जबरदस्त आणि सुंदर आहे दिसायला. म्हणजे अतिशय शांतता मिळाली मनाला ज्यावेळी आम्ही आत दर्शनाला पोहोचलो. आत थोडा कॅमेरा वगैरे बंद आहे, तर मी बाहेरनं जे झुमिंग फुटेज होतं ते घेतलं होतं. तर आता जस्टच बाहेर आलोय. हे पाठीमागे बघू शकता मंदिर आहे, हा मेन गाभारा आहे पाठीमागे इथं.
मंदिराची मुख्यतः लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे अप्रतिम असणारे शिखर. एकूण 66 मीटर उंची असणाऱ्या या शिखरावरती आश्चर्यकारक असणारा 80 टन वजनाचा कळस, जो की पूर्णपणे एका दगडात कोरलेला आहे व हा दगड शिखरावरती पोहोचवण्यासाठी तब्बल 6 किलोमीटर अंतराचा रॅम्प तयार केला होता व हत्तींच्या सहाय्याने खेचून शिखरावरती हा बसवण्यात आला. हे बघून जर तुम्हाला आश्चर्य वाटत असेल तर मंदिराचा खरा चमत्कार म्हणजे या मंदिर उभारणीसाठी कोणत्याही प्रकारचा पाया खणलेला नाही. हे मंदिर कावेरी नदीच्या तीरावरती पूर्णपणे बिना पाया खणता सपाट जमिनीवरती उभा आहे व या मंदिराच्या बांधकामासाठी कुठल्याही प्रकारच्या मिश्रणाचा वापर केलेला नाही. संपूर्ण मंदिर अँटीलॉक पद्धतीत तयार झाले आहे. म्हणजे दगडांचे असे शेप कट केले आहेत की ते एकामेकात अडकत संपूर्ण मंदिर तयार झाले आहे. आज या मंदिराला 1000 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले व आतापर्यंत या मंदिराने 7 भूकंप सहन केले आहेत, तरीही मंदिर जसेच्या तसे उभे आहे. हा एक इंजिनिअरिंगचा अद्भुत चमत्कारच आहे.
तुम्ही जर आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये थांबला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत फॅमिलीसोबत शेअर करा. यातनं काही माहिती मिळाली असेल किंवा तुम्हाला काही माहिती असेल आणि जर ती माझ्याकडून चुकून राहिली असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तेवढंच आम्हाला पुढे जाण्याचं प्रोत्साहन मिळतं. इथून पुढे व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर बघायला मिळतीलच. 6 महिने ऑफ होतो, आता कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न होईलच. आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.